इचलकरंजीसह राज्यातील यंत्रमाग व्यवसाय अनेक अडचणीत आहे. हा व्यवसाय पूर्ण क्षमतेनं चालावा आणि अडचणी दूर व्हाव्यात यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील यंत्रमाग व्यवसाय प्रतिनिधी आणि लोकप्रतिनिधींची एक संयुक्त बैठक बोलवावी अशी मागणी इचलकरंजीतील यंत्रमागधारक जागृती संघटनेनं केली आहे. या मागणीसाठी राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांची भेट घेण्यात आली. तसंच मंत्र्यांनी इचलकरंजीला भेट देऊन यंत्रमाग व्यवसायाची सद्यस्थिती समजून घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त झाली. इचलकरंजी आणि परिसरात वस्त्रोद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. हातमागापासून यंत्रमाग, अत्याधुनिक यंत्रमाग आणि आता गारमेंट सिटीकडं वस्त्रनगरीची वाटचाल सुरू असली तरी सध्या हा व्यवसाय संक्रमणावस्थेतून जात आहे. या यंत्रमागासाठी लागणारी वीज, सूत आणि कच्च्या मालाचे दर सतत बदलत असल्यानं उत्पादन खर्चावर परिणाम होतोय. परिणामी नेहमीच या व्यवसायाला तेजी मंदीचा सामना करावा लागतो. त्या सोडून हा व्यवसाय सुरळीत चालणं आवश्यक आहे. या पार्श्वभूमीवर यंत्रमागधारक जागृती संघटनेच्या शिष्टमंडळानं वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांची भेट घेऊन व्यवसायातील अडचणींबाबत चर्चा केली. तसंच संपूर्ण महाराष्ट्रातील यंत्रमाग व्यवसाय प्रतिनिधी, त्या क्षेत्रातील लोकप्रतिनिधींची आपल्या अध्यक्षतेखाली संयुक्त बैठक बोलावण्याची मागणी केली. तसंच इचलकरंजीला सदिच्छा भेट देऊन यंत्रमाग व्यवसायाची पाहणी करण्याची विनंतीही करण्यात आली. शिष्टमंडळात यंत्रमागधारक जागृती संघटनेचे अध्यक्ष विनय महाजन, उपाध्यक्ष सूरज दुबे, उद्योगपती भरत जैन यांचा समावेश होता.